आपल्या पिल्लांच्या रक्षणासाठी तिनं भिडेंचा चावा घेतला. होय, तुम्ही बरोबर वाचलात. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे यांना सांगली शहरातील माळी गल्ली येथे भटक्या कुत्रीनं चावा घेतल्यानंतर महापालिका प्रशासन सक्रिय झाले. घटनेनंतर सकाळपासूनच महापालिकेच्या डॉग व्हॅन मार्फत कुत्रे पकडण्याची मोहीमच राबवण्यात आली. आतापर्यंत अनेक भटके कुत्रे त्यांनी पकडलेत. मिळालेल्या माहितीनुसार संभाजी भिडेंना कुत्र्यानं नव्हे तर कुत्रीनं चावा घेतलाय. संबंधित कुत्रीला 4 पिल्लं असून भिडे गुरुजी जेव्हा त्या परिसरातून जात होते तेव्हा कुत्रीला तिच्यावर भिडे यांच्याकडून हल्ला होतोय असा समज झाला होता. कुत्रीनं स्वसंरक्षणात भिडेंच्या डाव्या पायावर चावा घेतला. भिडे यांच्यावर तात्काळ सरकारी रुग्णालयात उपचार करण्यात आले. या घटनेनंतर शहरातील भटक्या कुत्र्यांच्या समस्येकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं गेलं. याआधी अनेक वेळा नागरिकांवर कुत्र्यांचे हल्ले झाले असूनही महापालिकेनं दुर्लक्ष केल्याचा आरोप होतोय. घटनेनंतर राजकीय क्षेत्रातही प्रतिक्रिया उमटल्या आहेत. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी उपरोधिक टोलाच लगावला. ते म्हणाले की काय त्या कुत्र्याला दुर्बुद्धी सुचली, कुणाला चावावं कळलं नाही याचं वाईट वाटतं. कुत्रा हा प्रामाणिक प्राणी असतो, मात्र या प्रामाणिक प्राण्यानं का राग धरला याची SIT चौकशी केली पाहिजे. तर तिथे अमोल मिटकरी यांनी चावलेला कुत्रा वाघ्या तर नव्हता ना, जो कोणी असेल त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, खटला फास्ट ट्रॅकवर चालला पाहिजे, चावतो म्हणजे काय मोगलाई लागलीये का, असं मिटकरी यांनी खोचक टोला लगावला. तर दुसरीकडे तिथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील हा प्रश्न त्यांना पत्रकारांनी विचारला असता त्यांनी देखील एक प्रकारे खिल्लीच उडवली.
दादा, संभाजी भिडेंना कुत्रा चावलाय, त्यावरती आता त्यावरती विजय वडेट्टीवार म्हणतात.
हे बघ आता ना.
Bureau report, Maharashtra news 24.